ऊस वाहन चालक दारूचे सेवन करण्यासाठी शहराजवळील बायपास रोडवरच वाहने उभी करत असल्याने वाहतुकीस होतोय अडथळा. पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालण्याची सुज्ञ व ज्येष्ठ नागरिकांची मागणी. मंगळवेढा शहराजवळील बायपास रोडवरील दामाजी कारखान्याकडे जाणाऱ्या चौकात एका बेकायदेशीर दारू अड्ड्यावर दारू पिण्यास वाहन चालक रस्त्याच्या मध्ये वाहने उभे करून जात असल्याने बायपास रोडला वाहतुकीची कोंडी व वाहतुकीस अडथळा होत असल्याचे विदारक चित्र असून ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गांभीर्यपूर्वक लक्ष घालून अवैध धंद्यावर व वाहने उभी करणाऱ्या चालकावर कारवाई करून वाहतुकीस मार्ग मोकळा करावा, अशी मागणी नागरिक व वाहन चालकांकडून पुढे येत आहे. मंगळवेढा शहरालगत पंढरपूरहून येणारी व कर्नाटक उमदीकडे जाणारी वाहने बायपास रोडने पुढे जातात. दामाजी कारखान्याकडे जाणाऱ्या बायपासला चौक असून या चौकालगतच अवैध दारू विक्री करणारा अड्डा असल्याने ऊसाची वाहने व ट्रकवाले येता जाता रस्त्यावर वाहने उभी करून ते दारू पिण्यासाठी जात असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने अन्य वाहन चालक व नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहर बीटचे पोलीस येथून येतात जातात, मात्र त्यांना येथील बेकायदा दारू अड्डा व रस्त्यावर उभे राहिलेली वाहने दिसत नसल्याचा आरोपही नागरिकांचा आहे. सकाळी व सायंकाळी येथूनच ज्येष्ठ महिला व ज्येष्ठ पुरुष बायपास रोडला फिरावयास जातात. येथे झिंगलेल्या अवस्थेत पिणारे दारुडे फिरत असल्याने त्या महिला भयभीत होत असल्याचे चित्र आहे. यापूर्वी या ज्येष्ठ महिलांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात फोन करून तक्रार करूनही त्याची दखल घेतली जात नसल्याने शहर पोलिसांच्या कर्तव्यावर शंका व्यक्त केली जात आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी या कामी लक्ष घालून येथील बेकायदा दारू अड्डा हटवून रस्त्यात उभारणाऱ्या वाहनांवर कारवाई करून येथील मार्ग सुकर करावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून पुढे येत आहे. शहर पेठचे पोलीस केवळ मंथली वसुलीसाठी जातात, कारवाईस त्यांचे हात धजावत नसल्याचा आरोप शहरवासियांनी केला आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.